नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला जे उड्डाणपूल आहे, उड्डाणपुलाच्या अलीकडे वसवाडीचा जो लोकेशन आहे भाग, त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे च पंचवीस बाय पन्नास साडेबाराशे स्क्वेअर फूट साईजचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट अठरा लाख रुपये मालक सांगत आहेत. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रॉपर्टी कोणतीही आपण जे व्हिडिओमध्ये पाहतो ते प्रॉपर्टी वकिलांमार्फत, चांगल्या वकिलांमार्फत व्हेरीफाय करून प्रॉपर्टीचा व्यवहार हा स्वतः ग्राहकांनी आणि मालकांनी करायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला आमच्याकडून जे आहे ते प्रॉपर्टी व्हिजिट केले जाईल, प्रॉपर्टी दाखवले जाईल, प्रॉपर्टी संदर्भ संदर्भामध्ये माहिती दिली जाईल. ज्यांना कुणाला आणखीन खुले plot, two B H K flat किंवा रो हाऊस संदर्भात माहिती पाहिजे असेल त्यांना त्यांना आपलं ऑफिस आहे औसा रोडला खर्डेकर स्टॉपला, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. धन्यवाद.